नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि वसमत शहरातल्या प्रभाग क्रमांक दहामध्ये भाजपाने ॲडव्होकेट रंगनाथ देशमुखे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. खरं म्हणजे रंगनाथ देशमुखे यांना एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात ते आणि आपल्यासोबत स्वतः आहेत आज ती चर्चा करण्यासाठी. दादा, भाजपाकडून निवडणुकीच्या मैदानात उतरल उतरला आहात, खरं तुम्ही विधिज्ञ आहात, काय विकासाचे मुद्दे घेऊन समोर जाणार आहात आता जनतेच्या?
वसमत शहरातील मुख्य भाग जो आहे, जो झेंडा चौक, मामा चौक, पोलीस स्टेशन आणि कारंजा चौक या ठिकाणी वर्दळ असल्यामुळं त्या ठिकाणी ट्रॅफिकची समस्या फार मोठी आहे. आणि जर खुल्या ट्रॅफिकच्या समस्येला जर समजा आपल्याला सोडवायचं असेल तर त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था नाही. ती पार्किंगची व्यवस्था सगळ्यात पहिले करण्याचा माझा मानस आहे आणि ते मी निवडून आल्यानंतर शंभर टक्के करणारच आहे.
तुमच्या विरोधात कोणते उमेदवार आहेत आणि ते कोणते विकासाचे मुद्दे घेऊन समोर जात आहेत? आता जनता त्यांना काय कशी रिस्पॉन्स देते, तुम्हाला जशी देते तशी?
आता माझा जे मुद्दा आहे मूळ तो आहे तरुणांचा, की रोजगारीच्या संदर्भामध्ये मी माझं जे आहे मी माझं व्हिजन तरुणांच्या संदर्भामध्ये. आणि राहिला विषय माझ्या विरोधी उमेदवारांचा, जनतेला सर्व माहिती आहे की माझ्या विरोधामध्ये उमेदवार कोण आहेत आणि कसे आहेत आणि काय नाही, याच्या संदर्भामध्ये सर्व जनता जाणून आहे.
बरं, मला एक सांगा, भाजपाकडून तुम्ही उभे आहात, भाजपावर सतत एक आरोप केला जातो की एका घरामध्ये नगराध्यक्ष पदासह पाच उमेदवाऱ्या दिल्या.
हे बघा, भारतीय जनता पार्टी ही इलेक्टिव्ह मेरिटवर चालणारी पार्टी आहे. इलेक्टिव्ह मेरिटवर म्हणजे जे निवडून येणारे उमेदवार आहेत त्यांनाच तिकीट दिलं पाहिजे. एकाच कुटुंब आज ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं कुठलंही या ठिकाणी प्रस्थ नसताना चाळीस वर्ष त्यांनी भारतीय जनता पार्टी स्वतः सांभाळली, त्यांना शंभर टक्के तिकीट भारतीय जनता पार्टीने दिलेत. काम करणाऱ्या लोकांना तिकीट दिले, त्याला वाईट नाही काही त्याच्यामध्ये.
बरं, कार्यकर्त्यांची नाराजी झाली का काही प्रभागामध्ये, कारण कार्यकर्त्यांना सोडून एकाच घरात उमेदवारी दिल्यामुळे?
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा आयुष्यभर मरेपर्यंत कार्यकर्ता असतो, त्यांना नेते होण्याची गडबड नाही आहे, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये नाराजी वगैरे असं काही प्रश्न काही दिसून येत नाही.
बरं, तुम्ही कोणते विकासाचे मुद्दे विशेषतः महिलांचा, आता महिलांना ही जागा सुटल्यामुळं नगराध्यक्षपदाची महिलांचे प्रश्न चर्चिले जातात, कसं बघता याच्याकडे?
वसमत शहरामध्ये महिलांसाठी शौचालयाची समस्या जी आहे ती सर्वात मोठी समस्या आहे. बी ओ टी तत्वावर दिलेल्या शौचालयाची अवस्था काय आहे आपण सर्वांनी पाहिली. नऊ वर्षापासून वसमत शहराची काय अवस्था झालेली आहे आपल्या सर्वांना जाणीव आहे. मी माझ्या प्रभागामध्ये मी सांगितलं अगोदरच तुम्हाला की माझा प्रभाग हा वसमत शहरातील मुख्य मुख्य बाजारपेठेतला आहे. मुख्य बाजारपेठेमध्ये त्या ठिकाणी माझ्या माता माऊल्या भगिनी येतात शहरातून, खेड्यावाड्यातून, त्यांना तिथे त्या ठिकाणी बाथरूमची शौचालयाची व्यवस्था नाही ना, त्यांच्या ट्रॅफिकमध्ये त्यांची होणाऱ्या सगळ्या अडचणी आहेत, त्यामुळं सगळ्यात पहिले आणि वसमत शहरामध्ये कुठंही हिरकणी कक्ष नाही. अहो, महिला सबलीकरणाचे आपण ज्यावेळेस सर्व मुद्दे घेऊन येतो, वसमत शहरामध्ये आजपर्यंत कुठल्याही तुम्ही ऑफिसमध्ये गेले तर त्या ठिकाणी हिरकणी कक्ष नाही, मायमाऊलींना त्यांच्या लेकरांना फिडिंग करण्यासाठीच्या जागा नाहीत, म्हणजे त्यांना ह्या अशा समस्यांना सामोरे जाण्याची वेळ येऊ नये.
असं देखील आहे, आता तुमच्या विरोधामध्ये आमदार नवघरे यांनी सुशिक्षित उमेदवार उभा केला आहे अशी माहिती मिळते.
कोण किती सुशिक्षित आहे आणि कोण काय करते हे जनतेला माहीत आहे, ते मी सांगायची गरज नाही. जनता सुज्ञ आहे आणि सगळी जनता प्रभाग क्रमांक दहामधील माझ्या पाठीशी आहे.
बरं, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्याकडून आरोप होतो की तुमचे जे भाजपाचे नेते आहेत सीताराम मानेवार यांची ॲम्ब्युलन्स दवाखान्यासमोर नसून बारसमोर उभी राहते आणि ही काय दारू पिणाऱ्या माणसांना घरी नेऊन सोडायला आहे की काय पेशंट न्यायला, रुग्णांना न्यायला आहे?
हे बघा, लॉकडाऊनच्या काळामध्ये वसमत शहरामध्ये सीतारामजी मानेवार यांनी उपनगर अध्यक्ष असताना अडीचशे उपक्रम माझ्यामार्फत आम्ही स्वतः त्याच्यामध्ये उपस्थित असून विरोधकांचं काम फक्त टीका करायचं आहे. मला सांगा, ज्या उमेद ज्या लोकांनी आमच्यावर टीका केली त्यांची कुठंतरी ॲम्ब्युलन्स चालते का? म्हणजे आम्ही ॲम्ब्युलन्स कुठं उभी करतो याच्याकडे त्यांचं लक्ष आहे, पण आम्ही ॲम्ब्युलन्स दुसरी आणायला पाहिजे तुतारीच्या नावाने याच्याकडे त्यांचं लक्ष नाही. म्हणजे विरोधकांचं काम आहे टीका करणं, परंतु काम भारतीय जनता पार्टी वसमतमध्ये करते.
कचऱ्याचं टेंडर सीताराम मानेवारकडे यांच्याकडे होतं, व्यवस्थित व्यवस्थापन केलं नाही आणि कचऱ्याच्या जागेवर माती गाडीमध्ये भरली आणि मातीचं वजन करून शासनाची बिलं उचलून खाल्ली असा देखील आरोप होतो.
हे बघा, आरोप करणं हे विरोधकांचं काम आहे. काम करत असताना तुम्हाला सांगतो आरोप होतच असतात. भारतीय जनता पार्टी हा पक्ष देशामध्ये आणि राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करते.
पण पण कचऱ्या कचऱ्याच्या शिवाय माती भरणं आणि वजन करून बिलं उचलून खाणं
नाही, बिलाच्या संदर्भामध्ये सगळ्यांना माहिती आहे बिलांची प्रतवारी काय आहे आणि काय नाही. विरोधक असे खोटे नाटे आरोप करत राहतात. वसमत शहराच्या विकासाच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीने जे उमेदवार दिलेले ते शंभर टक्के विजयी होणार आहेत.
आता तुम्ही भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवत आहात, केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे. खरं तर वसमतचा विषय आहे की वसमत शहर पालिकेमध्ये जमिनी हडपवल्याचा आरोप होतो, जमिनी अतिक्रमण केल्याचा आरोप होतो.
आता कोण पाईपलाईन हडपल्या, कोण जमिनी हडपल्या आणि कोण वसमत शहरामध्ये कशा पद्धतीनं अवैध धंदे चालवत आहे याच्या संदर्भामध्ये जनतेला सगळी माहिती आणि त्याचं उत्तर दोन तारखेला ही जनता या इथल्या राजकारणी लोकांना, या इथल्या सत्ताधारी लोकांना शंभर टक्के देणार आहे.
कन्हैया बाहेती यांच्या आईला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली. खरं तर त्या माजी नगरसेविका आहेत आणि या देखील माजी नगरसेविका आहेत असं कळते. तुमच्या ज्या उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाच्या सुषमाताई बोड्डेवार, काय वाटते राष्ट्रवादीने उमेदवार आयात केला वाटते की काय त्यांना उमेदवार मिळत नव्हता? कारण असा आरोप होतो भाजपाकडून की त्यांना उमेदवार, तुमच्या बोड्डेवार साहेबाकडून असा आरोप होतो की त्यांना उमेदवार मिळाला नाही सहा वर्षात नवघरेंना आणि त्यांनी आयात करून उमेदवारी दिली, निष्ठावंतांना डावललं.
दोन हजार एकोणवीसपासून कोणत्याही निवडणुका झाल्या नाही आणि त्या निवडणुका झालेल्या नसल्यामुळे त्या निवडणुका झालेल्या नसल्यामुळे परिस्थिती अशी उद्भवलेली आहे की त्या ठिकाणी कोणत्याही माणसाला जसं कार्यकर्त्यांना न्याय द्यायला पाहिजे होता तसा न्याय मिळाला नाही. त्याच्यामुळे त्यांच्याकडे उमेदवारच तयार नव्हता. जो चांगला उमेदवार त्यांना शेवटी कुठंतरी मशालीच्या मुशीमध्ये तयार झालेला त्यांना उमेदवार आयात करावा लागला. म्हणजे याच्या एवढी शोकांतिका काय असावी?
बरं, तुमचं विजन काय? तुम्ही कोणते मुद्दे घेऊन जाता? तुम्ही वेगळं काय करणार आहात प्रभागामध्ये?
प्रभागातील माझं सर्वात मोठं महत्त्वाचं विजन आहे तेथील तरुणांना काम भेटलं पाहिजे आणि तरुणांच्या हाताला काम भेटलं पाहिजे, ते वाईट गोष्टीपासून, व्यसनाधीनतेपासून दूर गेले पाहिजे. त्या ठिकाणी एखादी लायब्ररी, एखादी वाचन संस्कृती आपल्याला परत आणता येईल का? त्या ठिकाणी सरस्वती मंदिरामध्ये जे अभ्यासिका चालू आहे तशी नगरपालिकेमार्फत एखादी अभ्यासिका तयार करता येईल का? याच्या संदर्भामध्ये माझं जे विजन आहे ते माझं विजन त तरुणांसाठी माझं विजन आहे. मी तरुणाईला समोर घेऊन जाणार आहे. मी कोणत्या जातीचं, पातीचं, धर्माचं राजकारण नाही. भारतीय जनता पार्टी हा जाती धर्माला कुठलाही थारा न देणारा पक्ष आहे. आमचा नारा विकासाचा आहे, आम्ही विकासासाठी आलो.
बरं, तुमच्यासोबत ज्या भाजपाच्या उमेदवार आहेत कांचन आशिष शिकारी यांच्या विरोधात बाबा आफुने जे संतोष बांगर यांचे विश्वासू सहकारी आहेत त्यांच्या पत्नींना उमेदवारी मिळालेली आहे, कसं बघता?
नाही, बघायचं काय, मागच्या वेळेस त्यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली होती, त्यात त्यांचा पराभव झाला. यावेळेस ते शिवसेनेकडून उमेदवारी घेतली. आता काय प्र काही जणांचं असं असते की त्यांना निवडणूक लढवायची सवय लागलेली असते. जय पराजय त्या बाकीच्या गोष्टी सगळ्यांना कळतात आणि त्यांचे काय कोणाचे धंदे आहेत हे जनतेला माहिती आहे की त्यांचे विजन काय नाही, त्यांचे धंदे काय आहे ते जनता त्यांना दोन तारखेला दाखवेल ना तुम्ही काय आहेत.
काय काय धंदे काय धंदे आहेत?
तुमच्याकडे आशिष शिकारी जे शिक्षक आहेत, त्यांचे जे आता आमच्यासोबत उमेदवार आहेत आमच्या कांचनताई, त्या सुशिक्षित आहेत, एम ए डी एड आहेत, त्या स्वतः तिथे शिकवणी घेतात आणि बाकीचे उमेदवार काय करतात आणि काय नाही हे जनता तुम्हाला वेळ आल्यानंतर वसमत शहराची दाखवून देईल.
बरं, शिवसेनेने असा आरोप होतो की शिवसेनेने राष्ट्रवादीसोबत लंगडी युती केली, पाच सहा जा जागा दिल्या, कसं बघता?
हे बघा, मी मॅनेज पक्षाच्या संदर्भामध्ये काही बोलू इच्छित नाही.
हां,
जे पक्ष मॅनेज होतात त्यांचं अस्तित्व ह्या तीन तारखेनंतर तुम्हाला वसमत शहरामध्ये कुठेही दिसणार नाही.
मॅनेज होतात म्हणजे नेमकं काय त्यांनी इथं काय खेळी खेळली नेमकं?
नाही, खेळी जनतेनं पाहिलेली, इथल्या उमेदवारासोबत काय झालं, किती जणांवर अन्याय झाला, कार्यकर्त्यांची अवस्था काय झाली, ज्यांनी खऱ्या अर्थानं कामं केली होती, शिवसेना म्हणून युती म्हणून काम केलेली होती, आज त्यांच्यावर तुम्हाला सांगतो अपक्ष राहण्याची वेळ कोण आणली हे वसमतच्या जनतेला माहिती आहे.
तुम्ही जे म्हणत आहात अपक्ष राहण्याची, ते विनायक सातपुते आज अपक्ष लढत आहेत, त्यांनी शिवसेनेचं काम केलं होतं. सहा जण पाच सहा जणांचे एबी फॉर्म आले आणि त्याचा एबी फॉर्म डावलला, काय वाटतं?
अहो, या ठिकाणी पक्षाची खरेदी विक्री झालेली आहे हे जनतेला माहिती आहे, जनता सुज्ञ आहे. वसमत शहरामध्ये काय काय चालू आहे राजकारणाचं, कशा कुरघोड्या केल्या जातात आणि किती घाण राजकारण वसमत शहरामध्ये चालू आहे याचं उत्तर जनता तुम्हाला येत्या तीन तारखेला शंभर टक्के देणारच आहे.
हो, बरं, काय वाटते जे बोड्डेवार साहेब आहेत त्यांच्या पत्नी निवडणुकीच्या रिंगणात नगराध्यक्षपदासाठी, काय विश्वास आहे विजयाचा?
शंभर टक्के विश्वास आहे आणि विजय होणारच. कारण की विजयाची कारणं अशी आहेत की ज्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी कुठेही सत्ता नसताना नगराध्यक्षपद त्यांनी उपभोगलेलं आहे, त्या त्यांना विकासाच्या पाहिजे तशा संधी मिळाल्या नाही. आता निवडून आल्यानंतर राज्यात आणि केंद्रात जी सरकार आहे ती सरकार भारतीय जनता पार्टीच्या असल्याकारणाने विकास घेऊन आम्ही समोर जाणार ना, आमच्या शंभर टक्के नगराध्यक्ष पदाच्या लागणार.
हम्म, हम्म. अशा चर्चा रंगल्या जात आहेत वसमत शहरामध्ये की बोड्डेवार साहेब जे आहेत ते भाजपाच्या आंदोलनात सहभागी होत नाहीत, निवडणूक आल्या की म्हणजे समोर येतात.
जनता त्यांना भरभरून चाळीस वर्षापासून प्रतिसाद देते. अशा पद्धतीने जे आरोप आहे विरोधक ते तसे आरोप तर करणारच. बोड्डेवार साहेबांचं काम काय आहे हे जनतेला माहीत आहे, म्हणून ते चाळीस वर्षापासून निवडणूक निवडणूक लढ लढवतात आणि जिंकतात.
हम्म, हम्म, हम्म.
ज्यांनी कधी निवडणूक जिंकलीच नाही ते असे आरोप करत असतात.
बरं, काय वेगळं काय करता येईल प्रभागाच्या विकासासाठी अजून?
प्रभागाच्या विकासासाठी सगळ्यात पहिले तरुणांसाठी रोजगार उपलब्धी करून द्यावा लागेल त्या ठिकाणी, आणि त्यांना वाम मार्गाला लावणाऱ्या लोकांना पहिले घरी बसवावं लागेल.
हम्म, हम्म, हम्म,
त्याच्याशिवाय काय तर इथल्या प्रभागाचा विकास होणार नाही.
बरं, तुम्ही स्वतः वकील आहात. आता वकील उमेदवारीच्या म्हणजे भाजपाकडून उमेदवार तुम्ही वकील म्हणून तुम्ही आता निवडणूक लढवत आहात. अ, किती किती लोकांना न्याय मिळवून दिला आहे तुम्ही खरं तर वकील असल्यामुळे?
आता माझ्या विरोधामध्ये असलेल्याच उमेदवारांना तुम्ही विचारा, त्यांच त्यांना नेहमी न्याय देण्याचं काम ॲडव्होकेट रंगनाथ देशमुख यांनीच केलेलं आहे.
काय कोणत्या प्रकरणात न्याय दिला
अनेक प्रकरणं आहेत त्यांचे, अनेक प्रकरणं आहे की मी तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही ना. खूप प्रकरणं आहेत की त्याच्यामध्ये मी त्यांना स्वतः न्याय दिलेला आहे आणि ते तुम्हाला त्या पद्धतीनं सांगतील सुद्धा की मी त्या नाही, त्यांच्या अन्याय झाला का न्याय झाला हे आता न्यायालयाचं काम आहे, परंतु त्यांची बाजू मांडण्याचं काम आम्ही समर्थपणे केलेलं आहे.
आणि त्यांच्यावर अन्याय झाला होता.
माझ्याकडे जे बी येईल त्याला न्याय देण्याचं काम करतो. दिनेश रावचं काम मी केलेलं आहे, अनेकांचे कामं मी करतो, तुमचेसुद्धा काम केलेलं आहे. माझं काम आहे जे माझ्याकडून नाही.
माझं काय काम केलं तुम्ही?
दिनेश रावला न्यायालयामध्ये जेव्हा जेव्हा अडचणी आल्यात, अनेक केसेस झाल्या होत्या, खोट्या ॲट्रॉसिटी झाल्या होत्या दिनेश कुलकर्णी यांच्यावर, त्याच्यामध्ये आम्ही त्यांना मदत केली, न्यायालयामधून त्यांचे जामीन मंजूर करून दिले.
हम्म.
म्हणजे जे माझ्याकडे माणूस येईल तो माझा दोस्त असो, दुश्मन असो, विरोधी असो, चाहणारा असो, न चाहणारा असो, त्याला न्याय देण्याचं काम मी नेहमी करत असतो.
बरं, अ, नक्कीच आपण पाहू शकतो की हे प्रभाग क्रमांक दहाचे भाजपाकडून उमेदवार आहेत ॲडव्होकेट रंगनाथ देशमुखे आणि यांना विजयाचा विश्वास आहे की येणाऱ्या तीन डिसेंबर रोजी नगरपालिका निवडणुकीमध्ये ते प्रभाग क्रमांक दहामधून विजयी होतील असा विश्वास त्यांनी युवाक्रांती न्यूजशी बोलताना व्यक्त केलेला आहे. दिनेश कुलकर्णी, युवाक्रांती न्यूज, वसमत, हिंगोली.
धन्यवाद.